नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत रात्याची भाकरी. इथे मी रात्याचे तांदूळ आणलेले आहेत आणि ते दळून त्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे त्याची आज आपण भाकरी करणार आहोत. मस्त टम्म फुगलेली भाकरी तयार होते आणि काठोकाठ फुगते. तुम्ही बघू शकता पूर्ण भाकरी फुगलेली आहे. एक ग्लास पाणी घालून घेऊया. तुम्ही बघू शकताय पाण्याला उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये रात्याच्या तांदळाचं पीठ घालून घेऊया. साधारणतः एक ग्लास पाण्यासाठी एक ग्लास पीठ पुरेसं होतं. मी अंदाजाने घेतलेलं आहे. उकड काढताना सुकं पीठ देखील जास्त घेऊ नये. जर तुमचं सुकं पीठ जास्त झालं तर मात्र भाकरी कडक होऊ शकते किंवा भाकरी वळत असताना ती तुटू शकते. उकड घेऊन झालेली आहे, त्याच्यावर आता आपण झाकण देऊया. झाकण दिल्यानंतर लगेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. एखाद मिनिटानंतर झाकण काढूया आणि हे पातेलीतलं पीठ आहे ते परातीत काढून घेऊया. पीठ परातीत काढून घेतलंय. आता ते हाताला सोसवेल इतकं गार करून घेऊया आणि थोडंसं गरम गरम असतानाच ते मळून घ्यायचं आहे. हाताला पाण्याचा हात लावून गरम गरम असतानाच पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पाण्याची गरज लागत नाही, कारण उकड आपण मऊ काढलेली आहे. जास्त सुकी उकड काढली तर भाकरी तडकण्याची शक्यता असते आणि भाकरी उलटताना किंवा भाकरी करत असताना परातीमध्येच मोडते, वळत नाही भाकरी. तर आता हे पीठ मळून घेऊया. तुम्ही बघू शकता पीठ चिकट आहे. रात्याचे तांदूळ हे शरीराला खूप फायदेशीर असतात, त्यामध्ये लोहाचं प्रमाण खूप जास्त असतं. पूर्वीच्या काळी रात्याच्या तांदळाचीच भाकरी जेवणामध्ये समाविष्ट असायची. आता हा तांदूळ थोडासा लुप्त होत चाललेला आहे, परंतु आता हेच तांदूळ ऑर्गॅनिक म्हणून आहारात वापरले जातात आणि मोठ्या प्रमाणावर याचा वापर पुन्हा होत चाललेला आहे. तर आता आपण गोळा तयार केलेला आहे. थोडंसं पाणी हाताला घेऊन पीठ मऊ मळून घेऊया. तर आता पीठ मळून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकताय मऊसूत पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळून झालेलं आहे. ह्या पिठाची आपल्याला 3 भाकरी होतील. माझ्या भाकरीची साईज मोठी असते. जर तुमची भाकरी छोटी असेल तर तुमच्या 4 भाकरीसुद्धा होऊ शकतात. तर आता मी पिठाचा गोळा घेतलेला आहे, याला उंडा देखील म्हणतात. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा, पीठ पुन्हा थोडंसं मळून घ्यायचं. एकीकडे तवा गॅसवर ठेवलेला आहे. चूल असेल तर चुलीवर केली तरीसुद्धा चालेल. खापरीमधली भाकरी अजून चविष्ट लागते. तर असा हा गोळा तयार करून घ्यायचा आहे. गोळा तयार झाल्यानंतर हाताला पाणी लावून घ्यायचं आणि हा गोळा गोल गोल फिरवायचा, म्हणजे चाकाप्रमाणे गोल फिरून घ्यायचा. अशा प्रकारे त्याचा चाक बनवून घ्यायचा. परातीला पाण्याचा हात लावून त्यामध्ये भाकरी थापायची. रात्याच्या पिठामध्ये लोहाचं प्रमाण खूप जास्त असतं, त्यामुळे ही भाकरी शरीरासाठी खूप चांगली आहे. आयुर्वेदिकदृष्ट्या रात्याचे तांदूळ आहारात समाविष्ट केल्याने लोहाची कमतरता भरून निघते. पूर्वीच्या काळी प्रत्येकाच्या शेतामध्ये रात्याचे तांदूळ पिकायचे आणि तेच तांदूळ भाकरीसाठी वापरले जायचे. इव्हन त्याचा भातसुद्धा करून खायचे. परंतु काळानुसार रात्याचा तांदूळ कमी वापरात आला आणि पांढऱ्या तांदळाची म्हणजे जया किंवा पटणीचे तांदूळ वापरून भाकरी करायला लागले. शुगरचं प्रमाण वाढलेलं आहे, बीपीचा त्रास व्हायला लागलेला आहे, बरेचसे रोग डोकं काढू लागलेले आहेत. तर पुन्हा जुन्या जुन्या प्रकारचे धान्य बाजारात दिसू लागलेले आहेत. त्यामध्ये रात्याचे तांदूळ देखील सर्रास मिळतात. कुठेही जा तुम्हाला रात्याचे तांदूळ मिळतात. त्यांना लाल तांदूळ देखील म्हटलं जातं. याचे पोहे तांदूळ मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तुम्ही ऑनलाईन खरेदी करू शकता. तुम्हाला मॉलमध्ये किंवा साध्या दुकानामध्ये सुद्धा हे मिळून जातात. तर असे पौष्टिक तांदूळ सगळ्यांनी आहारात समाविष्ट करावे. तर तुम्ही बघू शकता आपली भाकरी वळून झालेली आहे. तुम्हाला जितकी पातळ हवी आहे तितकी तुम्ही करू शकता. फक्त उकड घेताना व्यवस्थित घ्यायची, म्हणजे भाकरी जितकी पातळ हवी तितकी पातळ करता येते. हे बघा, तर अशा प्रकारे भाकरी तयार झालेली आहे. तवा चांगला तापलेला आहे. आता आपण त्यामध्ये भाकरी घालून घेऊया. तर बोटं लावलेली बाजू खालच्या बाजूला घालायची आहे आणि परातीची खालची बाजू वर वर करायची आहे. तर भाकरी परातीत घातलेली आहे. भाकरी तव्यात टाकल्यानंतर लगेच उलटू नये. जर लगेच उलटली तर ती तव्याला चिकटू शकते आणि तवा व्यवस्थित गरम झाल्याशिवाय भाकरी तव्यामध्ये टाकू नये. जेव्हा तुम्हाला वरची बाजू थोडीशी सुकलेली वाटेल तेव्हा तुम्ही भाकरी उलटू शकता. साधारण एका मिनिटामध्ये तुमची भाकरी उलटायला तयार होते. लगेच उलटू नये. तर 1 मिनिट झालेला आहे, भाकरी उलटून घेऊया. तर तुम्ही बघू शकताय भाकरी उलटून घेतलेली आहे. पुन्हा तिला खालच्या बाजूने व्यवस्थित भाजून घ्यायची.
एकदा का भाकरी तव्यामध्ये घातली की ती सारखी उलथा पलत करू नये. जर सारखी उलथा पलत केली तर भाकरी कडक होऊ शकते आणि तिला चांगलं कव्हर येणार नाही, म्हणजे ती फुगणार नाही. जवळजवळ 2-3 मिनटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय खालच्या बाजूला असे ब्लॅक स्पॉट यायला लागलेले आहेत. जर तुम्हाला समजत नसेल तर तसे बघावं आणि भाकरी उलटावी. उलटल्यानंतर तुम्ही बघू शकताय भाकरी लगेच फुगायला लागलेली आहे. तर अशा प्रकारे आपली रात्याची भाकरी तयार झालेली आहे आणि पूर्ण टम्म फुगलेली आहे. तर आता ही भाकरी आपण टोपलीमध्ये काढून घेऊया. प्रकारे आपण दुसरी भाकरी सुद्धा तव्यामध्ये घालूया. भाकरी तव्यातून काढल्यानंतर टोपलीमध्ये काढून ठेवायची. जर तुमच्याकडे टोपली नसेल तर तुम्ही एखाद्या कॉटनच्या फडक्यावर काढून ठेवली तरी सुद्धा चालेल. मी आता ही भाकरीची टोपलीत काढून ठेवलेली आहे. तर दुसरी भाकरी सुद्धा उलटलेली आहे, तुम्ही बघू शकताय. भाकरी तव्यामध्ये टाकल्यानंतर तिला आग आहे ती सर्व बाजूनी लागली पाहिजे. जर तुमची आग व्यवस्थित नाही लागली तरीसुद्धा भाकरी इरमते, म्हणजे ती व्यवस्थित फुगत नाही, व्यवस्थित शिजत नाही. तर आता आपण भाकरी उलटून जवळजवळ एखाद मिनिटभर झालेलं आहे. अजून एखाद मिनिटभर हिला खालच्या बाजूने शिजवून घेऊया. जर तुम्हाला भाकरी करायची प्रॅक्टिस असेल तर तुम्ही कमी जास्त आग करून सुद्धा भाकरी व्यवस्थित करू शकता. तुम्हाला वाटत असेल की भाकरी करपेल तर भाकरी उलटल्यानंतर थोडासा गॅस कमी केला तरीसुद्धा चालतो. चुलीवर असेल तर थोडीशी आग कमी करायची. तर आता जवळजवळ 2 मिनटं व्हायला आलेली आहेत. भाकरी उलटून घेऊया. हे असे ब्लॅक स्पॉट आले की समजायचं भाकरी झाली. आणि तुम्ही बघू शकताय उलटल्यानंतर ती लगेच फुगायला लागते. अजिबात फडका दाबून किंवा उलटण्याने दाबावी लागत नाही. तर आता भाकरी आपली मस्त टम्म फुगलेली आहे, तुम्ही बघू शकताय. तर अशा प्रकारे रात्याची भाकरी तयार झालेली आहे. ही भाकरी लगेच आपण टोपलीत काढून घेऊया. अशा प्रकारे रात्याच्या भाकऱ्या तयार झालेल्या आहेत. रेसिपी खूप साधी आणि सोपी आहे. भाकरी झाल्यानंतर अशा प्रकारच्या टोपलीमध्ये भाकरी ठेवायची, म्हणजे भाकरीमध्ये जी वाफ असते ती टोपलीला छिद्र असल्या कारणाने त्याच्यातून निघून जाते आणि भाकरी चांगली मऊ राहते. किंवा भाकरी तुम्ही कॉटनच्या फडक्यामध्ये सुद्धा ठेवू शकता. भाकरी अशी कॉटनच्या फडक्यामध्ये ठेवून तिला जर झाकून ठेवली तरीसुद्धा भाकरी चांगली मऊ राहते. जर तुम्हाला भाकरी सकाळी केलेली भाकरी दुपारी खायची असेल तर कॉटनच्या फडक्यामध्ये बांधून ठेवली तर भाकरी चांगली 4-5 तास मऊ राहते. अशा प्रकारे रात्याची भाकरी तयार झालेली आहे.